नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Shiv Sena Turbhe विभाग प्रभाग क्रमांक बहात्तर व सहासष्ट मधील नागरिकांसाठी शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख तथा निरीक्षक राजेश पाटील व शाखा प्रमुख सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली vijay nahata फाउंडेशनच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर व गरीब गरजू वयोवृद्ध महिलांना रेशनिंग वाटप करण्यात आले. यावेळी असंख्य वयोवृद्ध तसेच ज्येष्ठ नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. या प्रसंगी उपशहर प्रमुख नवनीत सिंग, विभाग प्रमुख शैलेंद्र सिंग, समन्वयक बाळकृष्ण खोबडे, सितारा शेख तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातमी मागची बातमी लावता का नाही?
मला त्यांचा मी खूप आभारी मानते, दादांचा मी खूप आभारी मानते. आम्हाला असं मिळलं पाहिजे. आम्ही आम्हाला कुणाचा आधार नाही आहे, त्यांनी आम्हाला आधार दिला. आम्हाला आम्हाला बँकेमध्ये थोडं का होईना पैसे आले आम्हाला, असे हर वेळा आम्हाला आले पाहिजे. आम्हाला बहिणीला असं सहकुर्य कार्य त्यांनी करावं आम्हाला, हे त्यांचा धन्यवाद.
ते आले बँकेमध्ये आले पैसे, आधार आहे त्यांचा.
मी
ते पुढं होऊन पुढं होऊन ते यावे अजून.
धन्यवाद.
आम्ही आम्ही धन्यवाद त्यांना.
आधार म्हणजे कसं कोणाकोणाला फॉर्म भरायचे पण माहीत नव्हते. आता सचिन भाऊ झाले, राजेश भाऊ झाले, हे सर्वांचे म्हणजे घरोघरी गेले आणि कसं फॉर्म भरायचं, कसं काय करायचं ते आम्हाला सहकार्य केलं. मेन म्हणजे गोष्ट ती आहे, बायका कन्फ्युजन होतात त्यांना, म्हणजे आधार कार्ड काय झालं काय झालं त्यांना काय समजत नाही. आणि त्याच्यामुळं सचिनने आम्हाला फो फोन पण केलं, सचिन भाऊनी, राजेश भाऊनी समोर घरात येऊन आमचं फ काम नाही झालं तरी ते फोन करायचे, ताई तुझं काम झालं का? म्हणजे आम्हाला खूप महिलांना लाभ झाला या गोष्टीचं. काही काही बायकांना माहीतसुद्धा नसतं ना फॉर्म कसे भरायचे, त्यासाठी इथं ऑफिसमध्ये एक स्पेशल माणूस ठेवला आहे, त्याच्यात त्या फॉर्म त्यांच्या जवळ येऊन मी फॉर्म भरले, फॉर्म भरून घेतले आम्ही आणि फॉर्म भरून आम्ही सगळे कामं करून घेतले आम्ही. आणि म्हणजे सचिन आणि राजेश भाऊंना अजून आम्ही सहकार्य करावे, आम्ही नाट नाहटा भाऊंचं खूप खूप आभार मानतो.
जय महाराष्ट्र. प्रथमतः मी आपले शिवसेना पक्षाचे मुख्य नेते व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या पावलावर पाऊल टाकून आपले शिवसेनाचे उपनेते, नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी आयुक्त विजयजी नाहटा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईमध्ये तुर्भे या ठिकाणी आपलं शिवसेना जनसंपर्क कार्यालय आहे, प्रभाग क्रमांक बहात्तर. या ठिकाणी साहेबांनी नवी मुंबईमध्ये बेलापूर विधानसभा असो, ऐरोली विधानसभा असू दे, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांनी प्रत्येक पदाधिकाऱ्यांना आपल्या कुटुंबातला एक सदस्य मानून साहेबांनी वेळोवेळी सकाळ संध्याकाळी आम्हाला मार्गदर्शन दिले.
की सन्मान्य मुख्यमंत्री यांनी जी योजना काढलेली आहे, आपल्या महाराष्ट्रभर बहिणींना ती योजना मिळालेली आहे. तर त्या अंतर्गत साहेबांनी काय केलं, vijay nahata साहेबांनी प्रत्येक कार्यकर्त्याची उत्स्फूर्तता वाढवली, त्यांना नेतृत्व कसं करायचं, वक्तृत्व कसं करायचं हे शिकून साहेबांनी वेळोवेळी गोरगरिबांसाठी वेळोवेळी गो गोरगरिबांसाठी योजना मा जे महाराष्ट्र सरकारने ज्या योजना काढलेल्या आहेत त्या गोरगरिबांपर्यंत गाव खेडे वाड्या पाड्या तांड्यापर्यंत पोचले पाहिजे याचं मार्गदर्शन आम्हाला बहुमूल्याचं हे vijay nahata साहेबांनी दिलं. साहेबांनी दिवस असो रात्र असो दे आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्याचाच आधार म्हणून शिवसेना प्रभाग क्रमांक बहात्तरचे शाखा प्रमुख, एक प्रामाणिकपणे नेतृत्व असणारं शाखा प्रमुख सचिन पाटील यांनी प्रभाग क्रमांक बहात्तरमधील सर्व चाळीमध्ये आमचा तुर्भे हा विभाग आहे, हा गोरगरिबांचा आहे आणि तुर्भ्याचा इतिहास पण आहे. तर या ठिकाणी काय झालेलं आहे, गोरगरीब गोरगरिबांपर्यंत योजना पोचल्या नव्हत्या. तर सचिन पाटलांनी गाव गावाखेड्यामध्ये गल्लीमध्ये जाऊन सर्वांचे सर्व महिलांना ताईमाई अक्कांना समजवलं की बाबा महाराष्ट्र शासनाच्या मु सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी पंधराशे रुपये दर महिना ही गोरगरिबांसाठी, महिलांसाठी, ताईंसाठी ही योजना काढलेली आहे. आणि त्या योजना त्या महिलांना एवढं काय माहीत नव्हतं. म्हणजे गेल्या तीन महिन्यापासून सचिन पाटील गोरगरिबांची मदत करतायत, त्यांचा फॉर्म भरतायत. पण आज या ठिकाणी शिवसेना जनसंपर्क कार्यालयामध्ये नाहटा साहेबांची वाहवा होते, कारण काय, या योजनेचा लाभ प्रत्येक महिलांना मिळालेला आहे आणि त्या एवढ्या खुश झालेल्या आहेत की त्यांचं असं म्हणणं आहे की की प्रत्येक वेळेला आम्ही प्रत्येक वेळेला म्हणजे या महाराष्ट्रामध्ये फक्त मुख्यमंत्री म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच असायला पाहिजे आणि अशा योजना त्यांनी घरोघरी पोचवल्या पाहिजे कार्यकर्त्यांच्या मार्फत. जसं सचिन पाटलांनी घरोघरी पोचवलेल्या आहेत या योजना पोचवलेल्या आणि त्याच्यासाठी सर्व गल्लीबोळ्यातल्या क महिलांचा या ठिकाणी आपल्या शाखेमध्ये गर्दी झालेला गर्दी झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी vijay nahata साहेबांचा खूप खूप धन्यवाद, आभार मानलेला आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जी शिकवण होती की ऐंशी टक्के या ठिकाणी समाजकारण आणि वीस टक्के त्या ठिकाणी राजकारण करायचं असतं, त्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आज राज्यामध्ये काम करतायत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून ह्या होणारे आमचे भावी आमदार विजयजी नाहटासाहेब काम करतायत. आणि ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पाहिलं असेल की शाखा प्रमुख बहात्तरचे सचिन पाटील साहेब या ठिकाणी काम करतायत. विविध ठिकाणी त्यांनी ज्या ठिकाणी सामाजिक कामं त्यांनी केलेली आहेत. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ज्यांना माहीत नव्हते ते भरायला लावले. निराधार महिला आता तुम्ही पाह पाह पाहाल काही वेळामध्ये ज्या निराधार महिला आहेत ज्यांना कोणी नाही त्यांना रेशनिंग वाटपचं किट सचिन पाटील साहेब या ठिकाणी वाटत असतात. त्यानंतर आजचं जे आरोग्य शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर आहे, आरोग्य शिबिर आहे, हे शिबिर रहिवाशांचं आरोग्य तुम्हाला अगोदर तुम्हाला काय आजार हो झालाय का नाही झालाय का ते पाहण्यासाठी आणि त्याच्यातून पुढे त्यांची त्या ठिकाणी जी आजाराकडे जाणारी वाटचाल आहे ती थांबावी यासाठी सचिन पाटील साहेबांनी हे शिबिर या ठिकाणी घेतलं. त्यामुळे मी त्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो. आज आमच्या सर्व माता भगिनींचा देखील आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीने सचिन पाटील साहेबांनी प्रगती करत राहो ही सध्याच्या या ठिकाणी ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. सन्माननीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशानुसार आपले शिवसेना पक्षाचे उपनेते विजयजी नाहटा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिवसेना जनसंपर्क कार्यालय प्रभाग क्रमांक बहात्तर सहासष्ट या ठिकाणी vijay nahata साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री माझी मा लाडकी बहीण योजना, ज्या बहिणींना योजनेचा लाभ मिळाला आहे त्या महिलांनी या ठिकाणी येऊन आभार मानले आणि त्यानिमित्ताने आम्ही नाहटा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला आणि या ठिकाणी स तुर्भ्यामधील सेक्टर एकवीस परिसर असेल, बँक ऑफ इंडिया परिसर असेल, तुर्भेगाव परिसर असेल, या ठिकाणच्या सगळ्या स्थानिक रहिवासींनी, महिलांनी या ठिकाणी आरोग्य शिबिराचा, नेत्रचिकित्सा असो, आरोग्य शिबिर असो, छत्री वाटप असो, टी शर्ट वाटप असो, याचा सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. ल दोनशे तीनशे महिलांनी या ठिकाणी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला आणि त्या महिलांचा आणि या ठिकाणी स्थानिक रहिवाशांची नाहटा साहेबांना विनंती आहे की जनतेची विनंती आहे की येत्या विधानसभेमध्ये साहेबांनी उभा राहून साहेबांना भरघोस मतांनी मतदान देऊन ते निवडून देणार आहे आणि या ठिकाणी बेलापूर विधानसभेचे आमदार म्हणून ते पुढील भावी काळामध्ये असतील असं या ठिकाणी स्थायिक र स्थानिक रहिवाशांनी त्यांना सांगितलेलं आहे. त्याबद्दल एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.